सुतार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या कोळीवाड्यामध्ये आपल्या होळीच्या शुभेच्छा देण्यासाठी व आपल्या होळीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं ऐरोली कोळीवाड्यामध्ये सहर्ष सर्वांचं.
हा होळी उत्सव आहे आणि होळी उत्सव हा परंपरेनुसार चालू असलेला उत्सव आहे आणि या उत्सवाला आगरी कोळी समाजामध्ये फार मोठं महत्त्व आहे. हा एक दोन दिवसाचा उत्सव नाही आहे, हा गेल्या त्याला 15-15 दिवस अगोदर सुरू झालेला उत्सव आहे. आज त्याची होळी मोठ्या प्रमाणात मोठी होळी असते म्हणून आम्ही त्याला संबोधतो. आणि उद्या रंगपंचमी आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये सगळे ग्रामस्थ, महिला, पुरुष होळीच्या दर्शनासाठी जमतात, त्याचा आनंदोत्सव साजरा करतात. अनेक प्रकारची गाणे गायली जातात, अनेक प्रकारचे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवले जातात. आपापल्या भाषेमध्ये जसं म्हटलं जातं, आता एका म्हटलं की सगळं धवलाने म्हणाले की सगळं विका पण आपली जात विकू नका.
धवला
म्हणजे जात विकू नका याचा अर्थ आपली भाषा विकू नका. आपण आपल्या भाषेला महत्त्व द्या. कुठेही गेला तरी आपली भाषेनं भाषा वापरा. मराठीत बोला, प्युअर मराठी बोला, इंग्रजी बोला, हिंदी बोला, पण कुठं कुठं आपल्या समाजात गेला तर आपली भाषेला तुम्ही विसरू नका, आपली भाषा वापरा. हा होळी उत्सव हा एक वेगळ्या प्रकारचा उत्सव असतो. एकमेकाला रंग लावतो आणि एकमेकाला दुसऱ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो. हा आनंद असा एक दिवसात नसतो, तो वर्षभर टिकला पाहिजे, यासाठी हा उत्सव असतो. आणि माझी परमेश्वराला प्रार्थना आहे की ऐरोलीचा सर्व ग्रामस्थांचा हा उत्सव अधिक जोमानं आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि सगळ्यांचा उत्सव आनंद वर्षभर पुढच्या होलीपर्यंत राहावं, पुढच्या होलीनंतर पुढच्या होलीपर्यंत राहावं, असा वाढत जावं, अशा प्रकारची परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि सर्व ग्रामस्थांना, संपूर्ण ऐरोलीकरांना, नवी मुंबईकरांना या होलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.